Pankaja Munde आणि Devendra Fadanvis यांनी दिल्लीमध्ये एकत्र जेवण केलं. भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, मंत्री Raosaheb Danve, मंत्री भारती पवार यांची देखील यावेळी उपस्थिती होती. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काय नेमकं ऑकेजन होतं याचं?
आज राजधानी दिल्लीमध्ये भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन सुरू आहे. या राष्ट्रीय अधिवेशनादरम्यान दिल्लीमध्ये भाजपचे सर्व आमदार, त्याचबरोबर मंत्री, पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी Raosaheb Danve यांनी भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. रात्री डिनर डिप्लोमसी आहे दानवे यांची. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, त्याचबरोबर Pankaja Munde हे देखील उपस्थित होत्या. आणि विशेष बाब म्हणजे या सगळ्या ऑकेजन दरम्यान या सगळ्या नेत्यांनी एकत्रित जेवण केलं. विशेष बाब म्हणजे Pankaja Munde यांच्यासाठी खुर्ची रिकामी केली, त्यांना जवळ घेऊन जेवणासाठी बोलवण्यात आलं आणि एकाच टेबलवरती Devendra Fadanvis आणि Pankaja Munde हे देखील उपस्थित होते आणि एकमेकांमध्ये चर्चाही झाली. आज विशेष बाब म्हणजे प्रीतम मुंडे यांचा वाढदिवस आहे. प्रीतम मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने देखील Devendra Fadanvis यांनी शुभेच्छा दिल्याचं बोललं जात आहे.
हो,
आणि उभय नेत्यांमध्ये सध्याच्या घडामोडीबाबत, त्यामुळे राजकारणाबाबत समजदार पद्धतीने सध्या आज चर्चा झाली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यावेळी रावसाहेब
निश्चितपणे म्हणजे चर्चा होण्यासारखे अशी ही दृश्य आहेत शिवाजी, आणि ज्या काही बॅकग्राऊंडवर ही दृश्य येत आहेत त्यामुळे साहजिकपणे एकाच पक्षातले दोन महत्त्वाचे नेते असले तरी सुद्धा या दृश्यांना एक वेगळं महत्त्व आहे. धन्यवाद तूर्त या सविस्तर माहितीबद्दल.